नमस्कार. ज्या राष्ट्राच्या मातीत गार्गी मैत्रिणींच्या तत्वज्ञानाचा सुगंध आजही दरवळतो, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलताना दिल्लीच्या तख्त्यावरती बसली, जिथं झाशीच्या राणीनं घोड्यावरून तलवार चालवली आणि जिथं मदर तेरेसा अख्ख्या देशाची आई झाली. आज एवढ्या सगळ्या कर्तृत्वान महिलांचा इतिहास साक्षीला असून देखीलच गर्भातच एखाद्या स्त्रीचं आयुष्य मातीमोल होतंय. उमलण्याआधीच कळ्यांना निष्ठुरपणे खुडलं जातंय, तर दुसरीकडे निर्भया प्रकरण, कोपर्डी प्रकरण. काय होती कोपर्डीची घटना? का घडली असावी ही घटना? का माझ्या निरागस ताईला नराधमांच्या समोर प्राणाचे बलिदान द्यावे लागले? अहो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात परस्त्रीलाही माते समान दर्जा दिला जायचा. तो हाच का माझा शिवबाचा महाराष्ट्र? हिरकणी नावाची गवळण गडावरती गेली होती. गडावरून यायला उशीर होतो, गडाचे दरवाजे बंद झाले होते, पण तरीही ती हिरकणी सुखरूप तिच्या घरी परतली होती, कारण की रसिक हो त्या काळी शिवशाही होती. पण जर का त्या काळची हिरकणी जर का आजची स्त्री समजली तर नक्कीच तिची प्रियंका रेड्डी झाल्याशिवाय, निर्भया झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की त्या काळात स्त्रियांचं संरक्षण करण्यासाठी तलवार उचलणारे मावळे होते, पण आजच्या लोकशाहीमध्ये सलवार उचलणारे नराधम तयार झाले आहेत. आणि म्हणूनच आज आपल्या देशाला 75 वर्ष जरी पूर्ण झाली असली ना स्वातंत्र्य मिळून, तरीही आज आपल्या देशातली स्त्री सुरक्षित नाहीये. आणि म्हणूनच आज हा विषय इथं मांडण्याची गरज भासतीये. आणि मी कुमारी Kashish Katkar या विषयावरती मंथन करण्यासाठी उभी आहे. माझ्या विषयाचं नाव आहे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक काळातील स्त्रीसमोरील आव्हान. रसिक हो, विषयाच्या अंतरंगाला सुरुवात करण्याआधी स्त्री म्हणजे नक्की आहे तरी काय यावर मला प्रकाश टाकावासा वाटतो. मैं स्त्री हूँ, मैं स्त्री हूँ, मैं फूल हूँ, मैं नारी हूँ, मैं फुलवारी हूँ, मैं दर्पण हूँ, मैं दर्शन हूँ, मैं नाद हूँ, मैं गर्जन हूँ, मैं माता हूँ, मैं पत्नी हूँ, मैं बलिदानों की गाथा हूँ, मैं श्रीमद् भगवद गीता हूँ, मैं सीता हूँ, मैं द्रौपदी हूँ. इन पुरुषों की दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई है, कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई है. आज अशी अवस्था झाली आहे मित्रांनो स्त्रियांची. कधी तिला साडीऐवजी जीन्स घातली म्हणून मारलं जातं, तर कधी तिला दोन मुली का झाल्या म्हणून मारलं जातं. आणि म्हणूनच आज आपल्या देशाला 75 वर्ष जरी पूर्ण झाली असली ना स्वातंत्र्य मिळून, तरी देखील आज असं म्हणावं लागतंय की आजादी झूठी है, इस देश की महिला अभी सुरक्षा की भूती है. रसिक हो, स्त्री एखाद्या जात्यामध्ये दाणे भरडले जावेत तशीच एखादी स्त्री स्वतःला, स्वतःच्या कुटुंबासाठी, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी भरडून घेत असते. पण तरीही शेवटी तिच्या सुरक्षतेवरती प्रश्नचिन्ह उभं राहतो. ही तर खरं आमच्यासाठी शोकांतिका आहे. मला अभिमान आहे, मला अभिमान आहे माझ्या देशातली स्त्री राष्ट्रपती बनते, पण दुसरीकडे तिच्याच नवऱ्याच्या हातून होणाऱ्या अत्याचाराला समोर जाणाऱ्या त्या स्त्रीला खरंच सुरक्षित स्त्री म्हणता येईल?
PV Sindhu आमच्या देशासाठी गोल्ड मेडल आणते, मान्य आहे मला, अभिमानही आहे मला त्याचा. पण दुसरीकडे स्वतःच्या पोटची खळगी भरण्यासाठी पुण्याच्या बुधवार पेठेत स्वतःचा देह विक्रीला घालणाऱ्या त्या स्त्रीला खरंच सुरक्षित स्त्री म्हणता येईल? रसिक हो, कोरोना काळच्या आधी मी एका न्यायालयाच्या पायरी बाहेर उभी होते. न्यायालयाच्या पायऱ्या चढत असताना माझी नजर एका आजीवरती गेली. डोळे पाण्याने भरले होते, हात थरथरत होते. मी आजीजवळ गेली आणि आजीला विचारलं, अगं आजी, या वयात तू मला आराम करताना दिसायला पाहिजे होतीस, या न्यायालयाच्या पायरी बाहेर काय करतेस? त्यावेळी त्या आजीने स्वतःच्या डोक्यावरचा पदर सावरत आणि स्वतःला आवरत खूप भावनिक असं उत्तर दिलं आणि म्हणली की बाळा, मी तिशीत असताना माझ्यावर बलात्कार झाला ग, आणि या गोष्टीला आज 40-45 वर्षे उलटून गेली. आज या केसचा शेवटचा निकाल आहे, आज तरी निकाल माझ्या बाजूने लागतो का काय या आशेने मी या कोर्टात आली आहे. त्या 5 नराधमांनी केलेल्या प्रत्यक्ष अत्याचाराला आणि ही व्यवस्था आत्तापर्यंत स्त्रियांवरती करत आलेल्या अप्रत्यक्ष अत्याचाराला समोर जाणाऱ्या त्या आजीला खरंच सुरक्षित स्त्री म्हणता येईल? अहो, आज गर्भातली आणि वर्गातली कुठली स्त्री सुरक्षित नाहीये. म्हणूनच असं लिहिलंय की इंदिराजी तुम्ही येऊच नका पुन्हा या देशात जन्माला, इंदिराजी तुम्ही येऊच नका पुन्हा या देशात जन्माला. काल तुम्हाला मारण्यासाठी फक्त एक बंदुकीची गोळी होती, आज लोकांच्या टोळ्या आहेत. नव्हे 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 तर आज तुम्हाला गर्भातच मारण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या आहेत, गर्भपाताच्या गोळ्या आहेत. अहो, स्त्री शिक्षण, स्त्री मुक्ती, स्त्री स्वातंत्र्य एकीकडे अशा अनेक संघटना स्त्रियांसाठी काम करत असताना दुसरीकडे मात्र अजूनही घरात मुलींवर मुली जन्माला आल्या तर त्या त्यांच्या जन्मदात्या आई वडिलांनाच नकोशा असतात. गोठ्यात गाय किंवा शेळी जन्माला आली की आनंद व्यक्त करतात, अंड्यातून कोंबडी बाहेर आली की देव पावला म्हणतात. तरी पण नवपरिणीतेचा आशीर्वाद देताना मात्र अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आपण सगळेच म्हणतो ना काळ बदललाय, पण बदललेल्या काळामध्ये अष्टपुत्राचं इष्टपुत्र झालंय का? सांगा ना. तुझ्या पोटी छानशी गोंडस मुलगी जन्माला येवो असा आशीर्वाद का नाही दिला जात? आपल्याकडे मुलाला वंशाचा दिवा मानतात ना, मग मुलीला वंशाची पंक्ती का नाही मानलं जात? आणि म्हणूनच मुलगी कितीही हुशार असली ना तरी पण मुलाच्या तुलनेमध्ये कायम तिला दुय्यमच स्थान मिळतं. आणि म्हणूनच आजच्या या विषयाच्या अनुषंगाने विचारलेला प्रश्न याचं जर का मला उत्तर द्यायचं असेल तर ज्या प्रमाणात आजची स्त्री सुरक्षित पाहिजे आहे त्या प्रमाणात आजची स्त्री सुरक्षित नाहीये. आणि जर का त्या प्रमाणात तिला सुरक्षितता बहाल करायची असेल तर आपल्याला काही उपाययोजना कराव्या लागतील. योजना क्रमांक 1, जोपर्यंत या लोकशाहीमध्ये शिवशाहीचं अनुकरण होणार नाही तोपर्यंत या देशातली स्त्री सुरक्षित होणार नाही. योजना क्रमांक 2, स्त्रियांना आदर करण्याचा बाळकडू हा प्रत्येक आई वडिलांनी आपल्या संस्कारातून मुलांना पाजला पाहिजे. 3, जोपर्यंत समोर येणारी स्त्री ही संधी न वाटता जबाबदारी वाटणार नाही तोपर्यंत या देशातली स्त्री सुरक्षित होणार नाही. 4, इथली लोकशाही स्त्रियांना 50% आरक्षण देते, पण माझ्या राजानं जसं स्त्रियांना 100% संरक्षण दिलं होतं तसं जोपर्यंत 100% संरक्षण इथली लोकशाही देणार नाही तोपर्यंत या देशातली स्त्री सुरक्षित होणार नाही.
आणि मग बघा, ज्यावेळी या उपाययोजना होतील ना त्यावेळी आम्ही खूप अभिमानाने आणि स्वाभिमानाने सांगू की होय होय, आमच्या देशातली स्त्री सुरक्षित आहे. चला तर सगळेजण संकल्प करूयात, परकीय स्त्री रुक्मिणी समान हा विचार सगळ्यांच्या मनी रुजेल एवढी व्यापक आशा व्यक्त करते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.